आणि ची पंधरा टक्के भाडेवाढ केली आहे ही सर्वसामान्यांच्या खिशाला परवड न परवडणारी आहे एकीकडे उत्पन्नाची साधन कमी होत असताना गोरगरीब मात्र भरडले जाते आणि त्याच्यामुळे वाईट या गोष्टीचं वाटतं की प्रताप सरनाईक या मंत्र्यांनाच माहिती नव्हतं की भाडेवाढ झालीये म्हणजे नोकर किती मुजोर झालेत आहेत मंत्र्याच्या फाईल शिवाय फाईल वर सिग्नेचर शिवाय जाहीर करतात की भाडेवाढ झाली आहे तुझ्या विधानसभेत उत्तर मंत्र्याला द्यायची टीकेचा हा मंत्री होतो आणि जर मंत्र्याला सांगणार नसतील तर हे षडयंत्र आहे त्या मंत्र्यांनी हे ताबडतोब भाडेवाढ रद्द करावी तो त्याचा अधिकार आहे मी त्यांना विनंती करतो की तुम्हाला विश्वासात न घेता महाराष्ट्रावर अन्याय करणारी आणि तुम्हाला बदनाम करणारी भाडेवाढ झालेली आहे आपण पुढे येऊन ही परत रद्द करावी तसेच हाच प्रश्नाला धरून परिवहन खात्यामध्ये एक नंबर प्लेटचं टेंडर निघालय त्या नंबर प्लेटच्या टेंडरमध्ये हजार टक्के घोटाळा आहे हजार टक्के बाहेरच्या राज्यांमध्ये जी नंबर प्लेट दोनशे रुपयाला मिळते ती ते आठशे रुपयाला देणार आहेत हे सुद्धा काम मंत्र्यांनी केलेलं नाही हे सुद्धा काम अधिकाऱ्यांनी केलंय ते टेंडर घाईघाईत काढलं आणि टेंडर सुद्धा वादग्रस्त अशा दोन कंपन्यांना दिलेला या, आहे या टेंडर मध्ये आणि भाडेवाडी मध्ये झालेला जो अन्याय आहे भाडेवाडीमुळे महाराष्ट्रावर अन्याय झाला आणि टेंडर मुळे भ्रष्टाचार झाला हे मी विनंती करतो प्रताप सरनाईकांना की त्यांनी या दोन्ही गोष्टींचा अभ्यास करून पहिल्यांदा स्थगिती द्यावी आता त्यांचं म्हणणं की तीन वर्ष भाडेवार झाले होते आणि लाडकी बन असेल या भाडेवाढ झाली नाही म्हणून भाडेवाढ करणार का पंधरा टक्के उत्पन्न वाढले का महाराष्ट्रातल्या लोकांचं उत्पन्न वाढले का तुमच्या चुकांमुळे जर एस टी वरती बोजो पडत असेल आणि जर निधी मिळत नसेल ते आम्हाला सांगू नका ना पंधरा टक्के भाडेवाढ काही कमी आहे काय सगळे मंत्री फिरतात मर्सिडीन्स मधनं मी पण मर्सिडीन्स मधन फिरतो गरिबांचं काय करायचं उद्या ते म्हणणार हे तर चांगल्या गाड्यांमध्ये फिरतात आम्ही फिरतो पण गरीबांनी काय करायचं प्रश्न तिथे उभा राहतो ना, ना।, भाड़ ना या गरीबांसाठी काहीतरी करायला पाहिजे पंधरा टक्के भाडे वाढ परवडणारी नाही लोक रस्त्यावर उतरतील आणि या शासनाला प्रश्न विचारतील आताच बजेट सादर हे बजेट आपल्यासाठी नाहीच आहे हे बजेट बिहारसाठी आहे आपल्यासाठी छोटी निवडणुका बीजेपी तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास फक्त निवडणुकीच्या याच्यावर असते उद्या जर नागालँड मेघालयला निवडणुका लागल्या आणि बजेटची वेळ आली तर ते बजेट नागालँड आणि साठी देशाचं सा बजेट आणि देशाचा विचार करतच नाही ते निवडणुकींचा विचार करत असतात सुधापुरकर ज्या वक्तव्य केलेलं आहे मुंबईत बोलणार आहे